राज्यसभा खासदार अजित गोपछडे सर आपल्यासोबत आहेत. वसमत परभणी राष्ट्रीय महामार्गाचं कित्येक दिवसापासून काम सुरू आहे. एकंदरीत निकृष्ट दर्जाचं काम होत असल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. कित्येक नागरिकांचा अपघात देखील होतोय. रवी पाटील नादरे यांनी सर तुम्हाला याबद्दल माहिती सुद्धा दिली होती. आज तुम्ही मुंबईला रवाना होत आहे. कशा प्रकारे त्या रोडसाठी नितीन गडकरी साहेबांना आपण बोलणार आहात?
राष्ट्रीय राजमार्ग बारसगाव ते नसरतपूर हा क्रमांक 222चा जो रोड आहे, याचं काम 2017 पासून अत्यंत संथ गतीनं चालू आहे. त्यामुळे मी आज मुंबईहून जाऊन परत मुंबई मार्गे दिल्लीला जाईल. माननीय या देशाचे परिवहन रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेबांना व्यक्तिगत भेटून त्यांना ह्या राजमार्गाचं काम संथ गतीनं अनेक वर्षापासून का चालू आहे याच्या संदर्भामध्ये मी साहेबांशी चर्चा करणार आहे. कारण अनेक या भागातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, आमचे जे सगळे शिकायला जाणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या दृष्टिकोनातून हा रस्ता खूप महत्त्वाचा आहे. या भागातला व्यापारी वर्ग आहे, या भागातला आडत व्यापारदार आहे, ह्या सगळ्यांसाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे दळणवळणासाठी. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून माझ्याकडे या संदर्भात तक्रारी आल्या होत्या. या विषयात रवी पाटील नादरे यांनी वेळोवेळी माझ्यासोबत याचा पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांनी या विषयामध्ये वारंवार मला असं सांगितले असल्यामुळे मी त्यांच्या या विनंतीला मान ठेवून मी माननीय गडकरी साहेबांना विषयामध्ये भेटणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांपुढे पण हा विषय मी त्यांच्याकडे हा विचार हा ठेवणार आहे. तर मी या भागातील सगळ्या नागरिकांना अशी विनंती करतो की मी लवकरात लवकर हे काम जलद गतीनं होईल आणि जेणेकरून आमचा हा राष्ट्रीय राजमार्ग पूर्ण होईल या दृष्टिकोनातून राज्यसभा खासदार म्हणून मी प्रयत्न करेन, असं मला या ठिकाणी आपल्या सगळ्या जनतेला आश्वासन द्यायचं आहे आणि ते आश्वासन नव्हे तर ते पूर्णपणे करायचं आहे.
साहेब, गुंज येथील पीडित कुटुंबांना आज जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. तुम्ही कॉल केला होता, त्यानंतर प्रशासन जागे झालेलं पाहायला मिळते. पाणी, वीज आणि जेवणाची व्यवस्था झालेली पाहायला मिळते, पण अजून पण त्यांना घरकुलाचा लाभ मिळालेला पाहायला मिळत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी आज भेट दिली आहे. त्यांच्या आणखी ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. काय सांगशील?
निश्चितच मी जिल्हाधिकाऱ्यांचे या संदर्भात आभार मानेन, पण हे राज्य देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली चालणारं, गतिमान प्रशासनानं चालणारे हे राज्य आहे. त्यामुळे एका रात्रीतून वीज, पाणी आली आणि अन्न आलं तर माझं असं म्हणणं आहे की घरकुलाच्या सगळ्या गोष्टी नियमावली बाजूला ठेवून या वंचित, पीडित, शोषित समाजाचे घरकुलं हे नियमाला धरून न करता ते कुठल्याही परिस्थितीमध्ये या पीडित समाजाला ही घरकुलं द्यावीत असा मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना परत आग्रह करेन. तिथल्या उपजिल्हाधिकाऱ्यांना पण सांगेन, SDMला सांगेन आणि त्या दरम्यान जर काही जरी अडचणी आल्या तर मी प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम करेल, कारण एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत नसतात. आम्हाला लोकप्रतिनिधी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय केंद्र सरकारने मोदीजींनी याच्यासाठी केलंय की असे जे गरिबांचे जे प्रश्न आहेत ते आमच्या ब्युरोक्रेसीच्या माध्यमातून सोडवून घेऊन आणि त्यातल्या त्यात एवढी मोठी दुर्घटना घडल्याच्या नंतर 9 महिला गेल्या आमच्या मातंग समाजातल्या, तर त्यांना राहायला घर नाही, त्यांना वीज नव्हती, पाणी नव्हतं, खायला अन्न नव्हतं. तर आम्ही या सगळ्या महिलांच्या परिवारातल्या मुलांना देखील दत्तक घेऊन त्यांना शिक्षण देण्याच्या संदर्भात देखील एक योजना करत आहोत आणि लवकरात लवकर यांना घरकुलं कसे मिळतील या संदर्भात मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी बोलेल आणि ती योजना तातडीने नुसती कागदावर नाही तर प्रत्यक्षात त्यांना घरकुल मंजूर होतील या दृष्टिकोनातून मी यांना जाब विचारेल, यांच्या पाठीमागे लागेल आणि यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये घरकुल मिळवून देण्याचा मी निर्धार करतो. आणि माझी या सगळ्या गोरगरीब समाजाला माझी विनंती आहे की तुमचा आत्मविश्वास हा खचू देऊ नका. राज्यसभा खासदार म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे. एका भेटीमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत, तरी पण मी तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या कुटुंबातला सदस्य आहे आणि तुमच्यावर जो दुःखाचा डोंगर जो कोसळलेला आहे त्या दुःखाच्या डोंगराच्या मध्ये मी जेव्हा आलो तेव्हा मी पाहिलो की तुम्ही सगळेजण तुमच्या सगळ्या कुटुंबाची वाताहत झालेली आहे. तर निश्चितच आमचे मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. प्रधानमंत्र्यांनी ते एका मिनिटात मदत पाठवलेली आहे, पण निश्चितच प्रशासनाला जागा करण्याचं काम मी करेल. हा विषय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर पण टाकण्याचा मी आज मुंबईला निघालोय. माननीय मुख्यमंत्र्यांना मी बोलेन, पण लवकरात लवकर त्यांचे घरकुलं होतील, यांच्या मुलांच्या शिक्षणाचा आणि तिथे जे काही माणसं निराधार झालीत त्या लोकांना श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, या सगळ्या सरकारच्या योजनांच्या माध्यमातून आमची लाडकी बहीण योजना आहे, अनेक विषयातून या सगळ्या मुलांना मुलींना आणि दत्तक योजनेच्या माध्यमातून आम्ही या मुलींना काही उद्योगपतींना देखील सांगून या मुलांच्या शिक्षणाचा देखील आम्ही या ठिकाणी विडा उचलत आहोत. त्यामुळे समाजाने देखील पुढे येऊन या गुंज गावातील वंचित पीडित समाजातल्या या लेकरांना आपला हातभार लावावा आणि या समाजाला बळकट करावं अशी मी माझ्या या नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील सगळ्या ज्या आमच्या उद्योगपती आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, यांना सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो की या सगळ्या कुटुंबावर जी आज आपत्ती कोसळलेली आहे या सगळ्यांना आपण सगळ्यांनी पाठीशी राहून यांना बळ देण्याचं काम करावं. धन्यवाद.
साहेब, शेतकऱ्यांच्या आता अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झाले. एकंदरीत आता आपण मुंबईला जाणार आहात. शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी कशा प्रकारे आपले प्रयत्न असणार आहेत?
निश्चितच माननीय कृषी मंत्र्यांची मी भेट घेईल आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची पण भेट घेईल, कारण या भागामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्या संदर्भात लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान जे झालेलं आहे त्याची भरपाई करून देण्याच्या संदर्भात सरकार दरबारी मी हा प्रश्न मांडेन आणि येत्या आठवड्याभरातच ती सगळ्या गोष्टी सुधारणा कशा होतील आणि त्यांना आर्थिक मदत कशी मिळवून देता येईल या संदर्भात मी निश्चित प्रयत्न करेन.
नक्कीच आपण बघितलं असेल, हिंगोली, परभणी, नांदेड तिन्ही जिल्ह्यातील नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत तर मुंबईला गेल्याच्या नंतर मुख्यमंत्र्याकडे मागणी करेल आणि शेतकऱ्यांच्या ज्या आर्थिक नुकसान झाले त्याची भरपाई देखील मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल, अशी प्रतिक्रिया अजित गोपछडे सर यांनी दिलेली पाहायला मिळते. देवा चपटे, DC9 Marathi news.